सत्ताधारी पक्षातलेच उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधीच बिनविरोध कसे काय निवडून येतात? मित्र हो, राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया मंगळवारी संपली. या प्रक्रियेनंतर राज्यभरामध्ये सत्ताधारी पक्षाचे सोळाहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं. त्यात कल्याण, डोंबिवली, पनवेल, धुळे इथल्या भाजपा उमेदवारांचा समावेश आहे. यापूर्वी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतही बिनविरोध उमेदवार निवडून येण्याचं प्रमाण मोठं होतं. सत्ताधारी पक्षाचेच उमेदवार बिनविरोध निवडून येणं हा केवळ निव्वळ योगायोग नसून त्यामुळं विरोधी पक्षामध्ये सुद्धा चिंतेचं वातावरण आहे. त्यातच सत्ताधारी पक्षाकडून दबाव टाकून विरोधी उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करू दिले नाहीत, अशा प्रकारच्या तक्रारी आयोगालाही प्राप्त झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका निवडणुकीत बिनविरोध प्रक्रियेची चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना विरोधी पक्षाच्या उमेदवारावर अर्ज मागे घेण्यासाठी कोणी जबरदस्ती केली का? त्यांना कोणी प्रलोभन दाखवलं का? अर्ज दाखल करण्यास कोणी विरोध केला का? किंवा अन्य कोणतेही दडपशाहीचे प्रकार झाले का? त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरही इतरांचे अर्ज स्वीकारू नये म्हणून कोणी दबाव आणला होता की काय, हे अहवाल आयोगाला प्राप्त होत नाही तोपर्यंत संबंधित प्रभागातील उमेदवार बिनविरोध निवडून आल्याची अधिकृत घोषणा करण्यास परवानगी दिली जाणार नाही, असं देखील आयोगाच्या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. राज्यभरामध्ये सत्ताधारी पक्षाचे सोळाहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आल्याच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे पाच तर शिवसेनेच्या चार उमेदवारांचा समावेश आहे. याशिवाय पिंपरी चिंचवड, धुळे, पनवेल, भिवंडी, जळगाव आदी महत्वाच्या महापालिकामध्ये सुद्धा भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. परंतु आता अहवाल प्राप्त होईपर्यंत त्या विभागातील बिनविरोध निवड झालेल्या उमेदवाराचे निकाल जाहीर न करण्याचे निर्देश आयोगाने दिले आहेत. नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी सत्ताधारी पक्षातील उमेदवार बिनविरोध निवडले गेलेले होते, त्यावर वादही निर्माण झालेला होता. सत्ताधारी पक्षातलेच उमेदवार प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधीच बिनविरोध कसे काय निवडून येतात, असा प्रश्न विचारला जात होता. हाच प्रश्न आता महापालिका निवडणुकीत सुद्धा पुन्हा एकदा उपस्थित करण्यात आलेला आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.